आसरा चौकापासून महावीर चौकापर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. दुचाकीस्वारांना जीव मुठीत धरून वाहतूक कोंडीतून मार्ग काढावा लागत होता, तर चारचाकी वाहनातील प्रवाशांना त्रासदायक प्रतीक्षेला सामोरे जावे लागले. अनियोजित कामामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागल्याची नाराजी व्यक्त होत आहे. वाहतूक कोंडीच्या दरम्यान एका ॲम्ब्युलन्सला रस्ता मिळण्यासाठी मोठी झुंज देताना दिसून आल्याने परिस्थितीची गंभीरता आणखी स्पष्ट झाली. वेळेत मार्ग न मिळाल्यास रुग्णाची अवस्था बिघडण्याची शक्यता पाहून नागरिकांनी स्वतःहून रस्ता मोकळा करण्याचा प्रयत्न केला, तरीही वाहतूक दाट असल्याने अडथळे येतच राहिले. या गोंधळात काही सरकारी अधिकाऱ्यांच्या गाड्या देखील अडकल्या होत्या. अचानकपणे सुरू करण्यात आलेल्या कामाचा कोणताही वाहतूक आराखडा तयार न केल्याने अशी परिस्थिती उद्भवल्याची चर्चा शहरभर सुरू आहे. नागरिकांनी प्रशासनाकडून तातडीने पर्यायी मार्गांची स्पष्ट व्यवस्था करण्याची मागणी केली आहे.
अधिकाऱ्यांच्या सुद्धा गाड्या त्याच लाईनीमध्ये आहेत. इथं दोन आणि आसरा चौकाच्या ठिकाणी ही एक गाडी. Very good.